दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
आगरी कोळी यूथ फाउंडेशनच्या शिष्टमंडळाने भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची भेट घेतली. सोमवारपासून सुरू झालेल्या संसद सत्राच्या पार्श्वभूमीवर ही भेट झाली असून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याबाबत संसदेत प्रश्न उपस्थित करून अधिकृत माहिती मिळवण्याची विनंती शिष्टमंडळाने केलेली आहे. खासदार बाळ्यामामा यांनी हा विषय संवेदनशील असून लोकनेते दिबा पाटील यांचे योगदान लक्षात घेऊन संसदेत सरकारकडून अधिकृत उत्तर मिळवण्याचे आश्वासन दिले आहे. या भेटीत इतर सामाजिक मुद्द्यांवर देखील चर्चा झाली असून भेटीचे आयोजन मयूर तांडेल यांनी केले होते. शिष्टमंडळामध्ये निलेश पाटील, अविनाश सुतार, मिलिंद पाटील, पंकज पाटील आणि जितेश पाटील यांचा सहभाग होता. Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.